अन्यथा प्रशांत जगताप फार काय या ठिकाणी कुठल्या प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या घरातून आलेला कार्यकर्ता होता, तरीसुद्धा यांनी आशीर्वाद दिले म्हणून मिळाले. राजकीय जीवनामध्ये मी आज वयाच्या 47व्या वर्षी जसं मागे वळून बघतो त्यावेळेस मला पुढचाही भविष्यकाळ या ठिकाणी दिसतो. मी काय कुठला ज्योतिषी नाही, पण प्रत्येक व्यक्ती राजकीय जीवनामध्ये येत असताना काही लोक फॅशन म्हणून येतात तर काही लोक पॅशन म्हणून येतात. फॅशन आणि पॅशनमध्ये फरक आहे. मी राजकीय जीवनामध्ये मला कुठवर जायचं आहे, कधीपर्यंत राजकारणामध्ये कार्यरत राहायचं आहे, कुणासाठी कार्यरत राहायचं आहे, काय प्रश्न घेऊन मला पुढं या ठिकाणी नका या ठिकाणी लोकांची सेवा करायची आहे, हा दृष्टिकोन कायम डोळ्यासमोर ठेवला आहे. फक्त पद भूषवायचं आहे, नगरसेवकच व्हायचं आहे, मग ते कुठल्याही पक्षाकडून व्हायचं आहे, कसल्याही परिस्थितीत व्हायचं आहे, पैसे देऊन व्हायचं आहे, असं मानणारे मी कार्यकर्ता नाही. राजकीय जीवनातली एखादा पराभव किंवा विजय याच्याने हुरळून जाणारा मी कार्यकर्ता नाही. म्हणजे पराभव अमुक एखाद्या निवडणुकीमध्ये अमुक एक पक्षाकडून लढलो म्हणजे पराभव झाला म्हणजे आपलं आयुष्य बर्बाद होईल किंवा संपेल अशी एन्झायटी किंवा भीती बाळगणारा मी कार्यकर्ता नाही. त्यामुळे एखाद्या निवडणुकीत, कुठल्याही निवडणुकीत, मागच्या वर्षी माझा हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव झाला तरीसुद्धा माझ्या हडपसरमधल्या नागरिकांवर, मतदारांवरचा प्रचंड अभिमान आहे की राज्यातले जे काय 4-4.5 हजार उमेदवार पराभूत झालेत विरोधी पक्षांचे सगळे किंवा अगदी भाजपचे सुद्धा, त्याच्यामध्ये या ठिकाणी सर्वोच्च आकडा पराभूत उमेदवारांमधल्या पहिल्या 2-3 मध्ये मी आहे. 1,27,668 मतदारांनी मला या ठिकाणी मतदान केले, भरभरून केले. कार्यकर्त्यांची एक फौज या ठिकाणी त्यासाठी माझ्यासाठी राबली, अर्थात पक्षासाठी राबली, माझ्यासाठी नाही, कारण मी पवार साहेबांचा उमेदवार होतो. शहरात खूप चांगल्या पद्धतीने संघटन बांधण्यामध्ये मला यश आलं. सर्वोच्च नेते असतील, शहर स्तरावरचे नेते असतील, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचं मला पाठबळ मिळालं, सहकार्य मिळालं, म्हणून मी करू शकलो. मी हा शब्द नाही, त्यामुळे मी हा माझ्यामध्ये मीपणा दिसून हे माझं प्रामाणिकपणे प्रांजळ मत आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये कार्यकर्त्यांनी सुद्धा खूप छान कष्ट घेतले, त्याच्यामुळेच एक चांगला एक पुण्याचं सर्वोत्तम युनिट आहे असा मेसेज राज्याला गेला. त्याच्यामुळे हे यश माझं नाही तर कार्यकर्त्यांचं आणि पार्टीचं आहे. अशा सगळ्या प्रसंगामध्ये मागच्या 10-20 दिवसामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले. पार्टी निवडणूक कशी लढवेल, काय लढवेल या संदर्भात मी पूर्वतयारी केली होती. अर्थात मी एकट्याने नाही, सगळ्यांनी मिळून केली होती, अगदी जाहीरनाम्यापर्यंत केलेली होती. या सगळ्या गोष्टी होत असताना बऱ्याच अफवांना या ठिकाणी उधाण आलं आणि त्याच्यामुळं माझ्यासारखा राजकीय माझा एक जो मी जो कार्यकर्ता आहे तो थोडा व्यथित झाला होता, नेत्यांवर नाही, पक्षावर नाही, पण मग आपण नेमकी काय भूमिका घ्यायची, आपला प्रवास कसा असेल पुढचा, या संदर्भामध्ये माझ्या मनामध्ये प्रचंड द्वंद्व, प्रचंड ट्विस्ट किंवा एकूणच विचारांची घालमेल चालू होती. आणि घालमेल जास्त वेळ राहू नये असं मला वाटतं, कारण की मी कुठला व्यसनाधीन माणूस नाही, त्याच्यामुळे आपण एखाद्या घालमेल कुठल्या तरी प्रकारे थांबू शकतो अशा प्रकारे माझा तो तसा छंद नाही किंवा मला माझा तो स्वभाव नाही. त्याच्यामुळं ही घालमेल आपल्या आणि आपल्या कार्यकर्त्याच्या आणि आपल्या स्वतःच्या आयुष्यावर, कुटुंबावर या ठिकाणी येऊन उलटली तर आपण आपलं आयुष्य खराब करून घेऊ का काय, अशा प्रकारचं कदाचित नाही का आपल्या शरीरावरती बेतू शकतं किंवा मानसिक आघात होऊ शकतो. अशा प्रकारचं कुठलंही द्वंद्व हे बरेच वेळ बराच काळ या ठिकाणी अडकून ठेवू नये असं माझ्यासारख्याला वाटलं. आणि म्हणून सद्विवेक बुद्धीला जागृत ठेवून त्याचबरोबर संविधानाच्या लढाईतली मधल्या काळातले आलेले सगळे संघर्ष हे डोळ्यासमोर ठेवून माझ्या पक्ष नेतृत्वाचा, माझ्या पक्षाचा, स्थानिक शहरातल्या सगळ्या नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा, सगळ्यांचा आदर ठेवत मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या पुणे शहर अध्यक्षपदाचा, प्राथमिक आणि क्रियाशील सदस्यपदाचा आज राजीनामा देऊन या ठिकाणी बाहेर पडत आहे. मी राजकारण सोडणार नाही, समाजकारण सोडणार नाही, माझा राजकीय प्रवास थांबणार नाही. मी महापालिकेची निवडणूक लढणार आहे आणि पुढेही पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या हिताकरता या ठिकाणी रस्त्यावर उतरून जे सरकार असेल कुठल्याही पक्षाचं, मी या ठिकाणी विरोधी पक्षात जरी असलो तरी या ठिकाणी मी ती लढाई कायम चालू ठेवेल. त्याच्यामुळे माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. मी या ठिकाणी हा राजीनामा मान्य शशिकांतजी शिंदे साहेबांना, जे माझे प्रांताध्यक्ष आहेत, त्यांना मेल केलेला आहे. आत्ताच एक 5 मिनिटापूर्वी मी राजीनामा ट्वीटसुद्धा केलेला आहे. आणि मी आता काय घेऊन चाललो आहे तर मी तुम्हाला सांगू इच्छितोय की मी हे घेऊन चाललो आहे, यांचा आशीर्वाद, यांचं प्रेम, यांचा विश्वास घेऊन चाललोय. माझी तुम्हाला सगळ्यांना नम्रतेची विनंती राहील की मी राजीनामा देतोय, पक्षातून बाहेर पडतोय म्हणून प्रशांत जगतापांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला झटका दिला किंवा या ठिकाणी नेत्यांचं ऐकलं नाही, मग सुप्रियाताईंना काय किंवा पार्टीला काय आव्हान देणार का, असं प्लीज करू नका. माझी नम्रतेची कळकळीची विनंती आहे. बातम्या होत असतात, बातम्या नका चालत असतात, पण त्या बातम्यांमध्ये 26.5 वर्षाचा मिळालेला विश्वास, 26.5 वर्षाचा मिळालेला पाठिंबा हा जाऊ नये. काही लोक माझ्या पार्टीतले गोड बोलून BJPमध्ये गेलेले आहेत, काही माझ्या पार्टीतले नेते इतर पक्षामध्ये गेलेत आणि त्याच्यामुळे तिथं तिथं कुठेही उभा दावा राहिला नाही. मी मात्र पार्टीला अंधारात न ठेवता बाहेर पडतोय. अशा परिस्थितीमध्ये यांचं मिळालेलं प्रेम मला गमवायचं नाहीये. शेवटी 2-4 पार्टीतली मंडळी एकमेकासमोर ठाकतात, त्यांचे नंतर पण रिलेशन खूप चांगले राहतात. आणि मला असं वाटतं की उद्याच्या काळामध्ये पुणेकरांच्या प्रश्नासाठी मी मान्य पवार साहेबांकडं, मान्य सुप्रियाताईंकडं एक नका पक्षप्रमुख म्हणून, मी त्या पक्षाचा नाही पण एका पक्षाचे प्रमुख म्हणून गेल्यानंतर माझ्यामध्ये त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कटुता असू नये अशी माझी आपल्याला कळकळीची नम्रतेची विनंती राहील. मी आत्ताही आल्यानंतर मला इथं असलेले कार्यकर्ते अनपेक्षित होते, कारण की पार्टी कार्यालयामध्ये मान्य सुप्रियाताई सुळे ह्या उपस्थित होत्या, त्यामुळे कार्यकर्ते तिथं असल्यामुळं मी मुद्दामच महापालिकेच्या या दालनामध्ये या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. पण मला असं वाटतं की हे सगळं होत असताना आपण माझ्या विनंतीचा सन्मान ठेवताल. आपण या विनंतीचा नका सन्मान ठेवत असताना म्हणजे हे ठिकाणच ठरलेलं नव्हतं, हे अनपेक्षित ठिकाण आहे. पत्रकारांचे खूप फोन आले, तुम्ही इथंच बोलायला या, अन्यथा मी नका त्या ठिकाणी पार्टी कार्यालयात येऊनच बोलणार होतो. तर माझी तुम्हाला नम्रतेची विनंती राहील. आज मी या ठिकाणी राजीनामा माझा जाहीर करतोय. हा कुठलाही राजकीय निर्णय नाही, याचे कुठलेही राजकीय दूरगामी परिणाम किंवा याच्यातून काय लाभ पदरात पाडून घेण्याचा माझा विषय नाही. आजची पत्रकार परिषद सुद्धा ही काय नियोजित नव्हती, हे महापालिकेचं नाही का ठिकाणसुद्धा सुनियोजित नव्हतं. मी पार्टी कार्यालयात येत होतो, पण माझे स्वतःचे एथिक्स असे समजले मी की ज्या पार्टीचा आपण राजीनामा देतोय त्या पार्टी कार्यालयात आपण जाऊ नये. जरी त्याचं नका रजिस्ट्रेशन माझ्या नावाने असलं तरी मूळ मालक आणि इथून पुढे माननीय सुप्रियाताई सुळे किंवा पक्षाचे पक्षाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब हे त्या संदर्भामध्ये योग्य ते नका त्या ठिकाणी निर्णय घेतील. त्या पार्टी कार्यालयावर माझा दावा नव्हता, नाही आणि उद्यासुद्धा नसेल. त्याच्यामुळं इथून बाहेर पडताना माझ्यातला कुठलाही कार्यकर्ता, जो कार्यकर्त्यांना मी विनंती केली की कुणीही पक्षाच्या नेत्यांबद्दल, पक्षाच्या विरोधात किंवा पक्षाच्या भूमिकेबद्दल कुणीही टीका करणार नाही. भूमिका काय ते मला माहितीच नाही. फक्त आज मी सद्विवेक बुद्धीला जागृत होऊन या ठिकाणी राजीनामा देऊन बाहेर पडतो.
तुमच्या राजीनामा देण्याचं कारण काय आहे?
दादा, राजीनामा एक्सेप्ट केला
एकीकडे सुप्रिया सुळे,
सुप्रियाताई
गेला का?
दादा सुप्रिया सुळे, दादा दादा सुप्रिया सुळे म्हणतात
म्हणाल्या की 6 तास चर्चा केली. एक मिनिट, एक
6 तास
की आमची
मिनिट.
ताई,
सुप्रियाताई म्हणाल्या 6 तास चर्चा केली आणि ते तुमचे सगळे जे काय अटी होत्या त्या सगळ्या मान्य केल्या आणि तरीही त्या म्हणाल्या की मी काय निर्णय घेणार नाही, पवार साहेब घेणार.
कोणतीच चर्चा झालेली नाहीये.
तर तुम्ही पवार साहेबांशी का नाही चर्चा केली?
असं आहे की मधल्या काळात मी सगळ्यांच्या भेटीगाठी घेतल्या. मी कालही सांगितलं की माझ्या नेत्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे, माझे प्रांताध्यक्ष माननीय शशिकांतजी शिंदे साहेबांनी मला प्रचंड वेळ दिला. 3 तासापेक्षा आमची जास्त वेळ नका बैठक झाली, त्याबद्दल मी त्यांचा कायम ऋणी राहील. परवा सिल्वर ओकला पवार साहेबांच्या निवासस्थानी माननीय सुप्रियाताई सुळे, माननीय जयंतरावजी पाटील साहेब, माननीय शशिकांतजी शिंदे साहेब, माननीय रोहितदादा पवार हे त्या ठिकाणी त्यांनी माझ्याशी चर्चा केली 2 तास, त्याबद्दल त्यांचा मी कायम ऋणी राहील. काही गोष्टी अशा असतात म्हणजे मी माझे एथिक्स मी नक्की पाळेल. आज उद्या परवा कधीही माझ्या नेत्यांमध्ये माझ्यामध्ये काय चर्चा झाली, कुठल्या प्रकारे चर्चा झाली, त्याच्यामुळे त्याची कधीही मी वाच्यता करणार नाही. काही गोष्टी शेवटी मी कुटुंब म्हणून त्याच्यामध्ये राहिलोय. राष्ट्रवादी एक मोठा परिवार आहे आणि मला असं वाटतं की त्या परिवारामध्ये आपण परत कधीच नाही का कटुता येणार नाही याची मी काळजी घेईल. माझं उद्याचा राजकीय प्रवास काही जरी असला तरी मी ईश्वर साक्ष सांगतो की सन्मान्य पवार साहेब, सन्मान्य सुप्रियाताई सुळे, सन्मान्य अजितदादा या माझ्या पार्टीतल्या कुठल्याही नेत्यांबद्दल, पदाधिकारी, कार्यकर्त्यांबद्दल माझा आक्षेप नसेल. हा माझा हिचे ठाम विश्वास.
तुमचा राजीनामा देण्याचं मुख्य कारण काय आहे?
पर्याय निवडलाय का तुम्ही? तुम्ही म्हणलात की तुम्ही निवडणूक लढवणार आहात, तुम्ही पर्याय निवडलाय का?
राजीनामा देण्याचं मुख्य कारण काय आहे? सुप्रिया सुळे असं म्हणतात अजून कोणताही निर्णय झालेला नाहीये.
दादा, पर्याय निवडलाय का तुम्ही? तुम्ही म्हणलात की
मी
अजित पवार यांच्या सोबत
निवडणूक लढणार म्हणून.
असं आहे
जाण्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाहीये.
दादा.
की मी कुठलाही पर्याय निवडला नाही. त्याचं पर्याय न निवडण्यामागचं कारण हेच आहे की प्रशांत जगतापनी कुणाशी तरी संधान बांधलं होतं आणि संधान बांधल्यामुळं प्रशांत जगतापनी राजीनामा दिला. हा आक्षेप माझ्यावर नको. सर्वप्रथम मी आज राजीनामा दिल्यानंतर आज आणि उद्या माझ्या वानवडीतल्या नागरिकांची, ज्या प्रभागातून मी निवडणूक लढवणार आहे तिथल्या नागरिकांचं एकूणच मत विचारात घेणार आहे. ते ज्या बाजूनी असेल ते त्या बाजूने असेल, पण मला खात्री आहे की ते मत निश्चित या ठिकाणी सरकारच्या बाजूने नसेल, कारण की सरकारचा पाहिलेला फजितीचा कारभार हे वानवडीकरांना सुद्धा भोवलेला आहे. त्याच्यामुळे मी या ठिकाणी जो निर्णय घेईल त्या माझ्या सद्विवेक बुद्धीला जागृत होऊन आणि माझ्या वानवडीकर नागरिक जे म्हणतात, ज्यांनी प्रशांत जगतापला कालपर्यंत 4 निवडणुकांमध्ये मतदान केलं, उद्याच्या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहेत, तेच माझे केंद्रबिंदू राहतील. माझे सहकारी आणि कार्यकर्ते ज्या पद्धतीने त्यांचा नका या ठिकाणी माझ्या संदर्भामध्ये निर्णय सांगतील तो माझा निर्णय नक्की असेल.
दादा, राजीनामा देण्याचं कारण काय आहे तुमचं?
दादा,
एकीकडे सुप्रिया सुळे असं म्हणतात की अजित पवार यांच्यासोबत जाण्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही, तरी सुद्धा तुम्ही राजीनामा का देताय?
एकदा असं आहे, मी पहिले सुरुवातीला सांगितलं, राजीनामा मी हा सद्विवेक बुद्धीला जागृत ठेवून करतोय. त्याच्यामध्ये कुठेही पक्षाने अमुक काहीतरी केलं, पक्षाने तमुक काय केलं म्हणून मला या संदर्भात कुठले भाष्य करायचं नाही. या सगळ्या गोष्टीमध्ये माननीय सुप्रियाताई सुळेंनी माझं म्हणणं ऐकून घेतलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा त्रिवार आभार मानतो. पण हे होत असताना आज माझ्या ज्या सद्विवेक बुद्धीला नका जागृत ठेवून जे काय माझं मत माझ्या लक्षात आलं त्याला अनुसरून मी निर्णय घेतो.
पण नेमकं काय झालं,
म्हणजे नेमकं काय झालं दादा? असं काय तुम्ही
नेमकं काय कारण
कारण काय आहे आणि ते स्पष्ट करा. कारण असं
असं काय घडलं?
असं आहे,
कारण
तुम्ही याच्या आधी वारंवार म्हणत होता अजित पवार यांच्या सोबत
लपवलं
कारण स्पष्ट करा दादा.
राष्ट्रवादी पक्ष गेला तर मी राजीनामा देणार, राजकारण थांबवणार, तेच कारण आहे का याला?
असं आहे, याच्यातून कुठलाच अर्थ काढू नये. मी पुन्हा एकदा माझ्या पत्रकार मित्रांना विनंती करतो, मला स्वतःला एक कुटुंब आहे, मला स्वतःला एक राजकीय नका पुढचा प्रवास किंवा आयुष्य आहे. मला कृपया करून मधल्या काळापासून म्हणजे मागच्या 2.5 वर्षापूर्वी मी जे साहेबांसाठी थांबलो, म्हणजे या पार्टीत थांबलो, ते फक्त दोनच कारणं होती. एक, माझं आजही ठाम मत आहे की शतकामध्ये एक मोठा नेता जन्माला येतो, ज्याचा जो लोकनेता होतो, ते माझं श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेब हे यांच्या पुढच्या लढाईमध्ये त्यांची आपण इमानीद्वारे साथ द्यावी हा उद्देश होता. त्याचबरोबर मी ज्या परिसरातून जन्माला आलो, वाढलो, राजकारणातलं प्रतिनिधित्व मिळालं, तो भाग हा सगळ्या सामाजिक जाती धर्मांचा आहे. त्याच्यामुळं पुरोगामी सामाजिक ऐक्याची चळवळ पवारसाहेब चालवत आहेत, आजही चालवत आहेत. त्याच्यामुळं त्या विचारधारेच्यासाठी आपण पवारसाहेबांची साथ द्यायची हा निर्णय होता. आणि त्यामुळे मी आज हे सगळं होत असताना कुठेतरी माझ्या मनाला काहीतरी वाईट वाटलं किंवा पक्षाचं काही धोरण चुकतंय असं माझं बिलकुल मत नाही आहे. पक्ष पक्षाच्या भूमिका असतो. पक्ष प्रशांत जगताप सारखे हजारो लाखो कार्यकर्ते येतात काय जातात काय, पक्ष कुठला थांबत नाही. त्याच्यामुळं हा निर्णय पक्ष नेतृत्वाच्या विरोधात नाही, हा निर्णय पक्षाच्या विचारधारेवरच्या विरोधात नाही, हा निर्णय पक्षाच्या उद्याच्या प्रवासाच्या विरोधात नाही.
दादा, या सगळ्यामध्ये प्रशांत जगताप एकटे पडलेत का? कारण सगळे तिकडे दिसत आहेत, प्रशांत जगताप आज एकटे आहेत.
असं म्हणून मी म्हटलं की राजकारणामध्ये कधी पण
ह्याला जोडून आहे दादा, दादा ह्याला जोडून ऐका ना, ह्याला जोडून प्रश्न असा आहे, दोन ठाकरे बंधू आज एकत्र आलेले आहेत, दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत.
ऐका दादा, प्रश्न
तुमच्या पक्षातले बहुतांश कार्यकर्ते हे तत्व साहेबांसाठी थोडं तत्व बाजूला ठेवून एकत्र यायच्या विचारात होते. मग तुम्ही अशा वेळेस पक्ष अडचणीत असताना पक्षाला सोडून जाण्याचा, पक्षाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न का केलेला आहे?
का केला?
मी पक्षाला बिलकुल अडचणीत आणत नाही, हा पहिला भाग. माझा विषय असा आहे की माझा पक्ष हा लोकशाही मानतो आणि मी सुद्धा लोकशाही मानूनच या ठिकाणी लोकशाहीसाठीच रस्त्यावर उतरत असतो.
लोकशाहीमध्ये मला माझा निर्णय घेण्याचा अधिकार आहे. याच्यामध्ये मी काय कुठं कार्यकर्ते घेऊन पार्टी फोडून चाललोय
या पार्टीच्या विरोधात उमेदवार करतोय अशातला बिलकुल भाग नाही. शेवटी हडपसर मतदारसंघातल्या माझ्या ज्या 1,27,668 लोकांनी मला मतदान केलंय, त्यांनी एका पक्षाच्या विरोधात मला मतदान केलंय. तिथल्या नागरिकांच्या नजरेमध्ये मी विलन ठरू नये. ज्या कार्यकर्त्यांनी आर्थिक रसद नसताना, राजकीय रसद नसताना सुद्धा या ठिकाणी पवारसाहेबांच्या प्रेमापोटी माझ्या पाठीमागं पाठबळ उभं केलं, त्यांच्या संदर्भामध्ये पण माझी अडचण होऊ नये म्हणूनच हा माझा निर्णय. मी पुन्हा एकदा सांगतो, हा पार्टीच्या विरोधातला माझा निर्णय नाही, हा पक्ष नेतृत्वाच्या विरोधातला माझा हा निर्णय नाही. तिसरा विषय जे नाही का आमच्या एका भगिनीने जे विचारला त्याच्यामध्ये मी पुन्हा एकदा सांगतो, मला एक कुटुंब आहे आणि माझं माझं पुढचं राजकीय फ्युचर आहे. कृपया हा वाद प्रशांत जगताप विरुद्ध अजितदादा असा लावू नका. मी त्यावेळेस पण सन्माननीय अजितदादांना सोडून इकडे का राहिलो, फक्त पवार साहेबांच्या प्रेमापोटी, श्रद्धेपोटी. अजितदादांच्या
मुख्य कारण तेच आहे ना दादा.
पण राष्ट्रवादी एकत्र येत आहेत.
दादा, दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, तुम्ही बाहेर पडताय.
इतके दिवस तुम्ही काही नाही म्हटलं, आता अजित पवारांसोबत युती होत असताना तुम्ही बाजूला पडताय आणि परत
इतके दिवस तुम्ही तेच बोलत होता ना. तुम्ही आता सोयीस्कर भूमिका का घेताय?
मला नाही असं वाटत, मला नाही असं वाटत,
म्हणताय की हा माझ्यासोबत हा वाद जोडू नका. तर हे संपूर्ण दिसतंय
तुम्ही सोयीस्कर भूमिका का
मला असं
सगळं.
घेताय?
वाटतं की मी पक्षाला अडचणीत टाकतो असं बिलकुल अर्थ काढू नका. मी पक्ष माझ्यापेक्षा खूप मोठा आहे, पक्षाकडे लाखो कार्यकर्त्यांची फौज आहे. प्रशांत जगताप 100% शून्य आहे. तो शून्य पार्टीनेच नाही का 100 केला आणि माझ्या भागातल्या नागरिकांनी केला. त्याच्यामुळे एकीकडे मला बॅलन्स राखायचा आहे. माझ्या भागातल्या नागरिकांना सुद्धा या ठिकाणी प्रशांत जगताप या ठिकाणी एक अमुक भूमिका आमच्याकडे समोर घेऊन आला. आम्हाला खूप नका या ठिकाणी प्रलोभन किंवा नका या ठिकाणी प्रेशर असताना सुद्धा आम्ही प्रशांत जगतापला मतदान केलं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाला मतदान केलं, प्रशांत जगताप असं बदलला, अशा प्रकारची भूमिका नको.
अजित पवारांच्या पक्षाचे
तुम्ही सोयीस्कर भूमिका का घेताय?
नेते आहेत अमोल मिटकरी, त्यांनी तर म्हणले की जर का एवढीच खुमखुमी आहे प्रशांत जगताप यांना तर त्यांनी स्वतःचा पक्ष काढावा, असं काही करणार आहेत का प्रशांत जगताप?
तुम्ही आधी सातत्याने
असं आहे की मी विचारधारा मान्य करून लोकांच्या मतदानावर निवडून आलेला प्रतिनिधी, या ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कामकाज केलं त्या पालिकेचा नगरसेवक व्हायची मला संधी मिळाली. अमोल मिटकरी सारख्या विदूषक आणि फुटकळ नका आमदाराच्या नका या नका बोलण्यावर मी काय भाष्य करणार नाही. ज्यांची पात्रता महापालिका त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये निवडून द्यायची लायकी नाही त्यांच्यावर मी काय बोलावं. त्या ठिकाणी मी आजही सांगतोय आणि माझं आजही स्पष्ट मत आहे, अमोल मिटकरी हा तडजोड करणारा फुटकळ आणि विदुषी नका माणूस आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे, हे सगळं होत असताना मी माझी कुणाबरोबरही कॉम्प्रोमायझिंग नाही. मला त्यांच्यावर भाष्य पण करायचं नाही. जे निवडून आले असेल त्यांनी या संदर्भात माझ्याशी बोला.
दादा, पण पक्ष तुम्ही इतके दिवस दादा दादा तुम्ही
परत बाहेर पडतात.
दादा, तुम्ही
सोयीस्कर का?
दादा.
तत्वांचं बोलता, मुळात ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तत्वांबद्दल बोलताय तर वेळोवेळी ह्याच महापालिकेत जिथं तुम्ही राहिलात त्याच भाजप शिवसेनेबरोबर तुम्ही पुणे पॅटर्न केला.
तेच साहेब होते, तेच नेते होते आणि आज तुम्ही एकटेच ते तत्व सांगताय, हे तुम्हाला कुठं गल्लत झाल्यासारखं वाटत?
बिलकुल नाही. एक मी मुळात एकदा सांगतो, या महापालिकेत मला PMTचा सदस्य व्हायची संधी मिळाली त्यावेळेस काँग्रेसबरोबर इथं पार्टी सत्तेमध्ये होती. काँग्रेसचा महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उपमहापौर. नंतर जो पुणे पॅटर्न तुम्ही म्हणताय त्यावेळेस मी सामान्यच कार्यकर्ता होतो, निर्णय प्रक्रियेत नव्हतो. माझ्या आई निवडून आल्यानंतर पुणे पॅटर्न झाला होता, त्यावेळेस मी सभागृहातला कुठलाही सदस्य नव्हतो. मी ज्यावेळेस नगरसेवक म्हणून 2012ला निवडून आलो त्या क्षणापासून 2017-22च्या एकूण या 10 वर्षाच्या टेन्युअरमध्ये आमची आघाडी या सभागृहामध्ये काँग्रेसबरोबर राहिली. म्हणजे 17-12 साली निवडून आल्यानंतर पूर्ण 5 वर्ष आम्ही काँग्रेसबरोबरच नाही का आघाडी केली आणि मला महापौरपदाची संधी मिळाली. एक मिनिट. आणि 17 ते 22 मध्ये विरोधी पक्ष नेतेपद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे होतं, त्यावेळेस सुद्धा आम्ही पालिकेत काँग्रेस आम्ही मिळूनच या ठिकाणी बीजेपीच्या विरोधात लढा दिला.
दादा, तरी तुमच्याच पक्षाने भाजपचा स्थायी समिती अध्यक्ष बसवला, त्यावेळेस तुम्ही काम केलं त्यांच्या बरोबर.
मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही जी घटनाक्रम सांगताय 11-12चा, ज्यावेळेस गणेश बिडकर हे चेअरमन झाले त्यावेळेस त्यांना मतदान करायला माझी आई स्टँडिंग कमिटी मेंबर पण नव्हती, मी पालिकेतला सभागृहातला नगरसेवक पण नव्हतो. तुम्ही जे सांगताय एका तरुण काळामध्ये ज्यावेळेस माझं 29, 30, 31 वय असेल त्या काळामध्ये पार्टीच्या निर्णयाच्या संदर्भात मला आजही म्हणजे त्या मागे वळून बघताना मला पार्टीच्या त्या निर्णयावर संदर्भात पण काही टिप्पणी करायची नाही. माझी तुम्हाला नम्र विनंती राहील, माझे आणि एकूणच आदरणीय पवारसाहेब, सुप्रियाताई सुळे किंवा राष्ट्रवादी परिवाराचे या ठिकाणी कुठं वितृष्ट होणार नाही असे प्रश्न विचारू नयेत. शेवटी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उद्या राजकीय कारकीर्द, वैयक्तिक जीवन आहे, त्याच्यामुळं अशा प्रकारे मी माझे पथ्यपाणी नक्की पाळेल. या ठिकाणी मी 2025-26ची पुणे महापालिकेची निवडणूक लढणार आहे. मी पार्टीतल्या
या वैचारिक भूमिकेतनं तुम्ही राजीनामा दिलेला आहे, पण आता तेच काँग्रेस दादांसोबत नव्या पुणे पॅटर्न मध्ये जाण्याच्या चर्चा आहेत, मग तुमच्या समोर पर्याय काय?
असं आहे, काँग्रेस पक्ष असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे. मी आज माझ्या पक्षातून बाहेर पडत असताना कुठल्याही पक्षाशी संधान साधलेलं आहे, कुठल्या पक्षाबरोबर बोलणी सुद्धा झालेली नाही. त्यामुळे अमुक पक्ष राजकारणामध्ये if and but जर तरला काय फार काय महत्त्व नसतं. उद्याच्या काळामध्ये माझा निवडणुकीचा फॉर्म हा मी 30 तारखेला भरणार आहे. अजून माझा कुठल्याही राजकीय पक्षामध्ये जाण्याचा निर्णय नाही. मी जे काय माझ्या प्रभागामध्ये मागचे 2 दिवस नाही का, म्हणजे काल परवा मुंबईतून आल्यानंतर किंवा काल जो सर्वे लावलेला आहे किंवा लोकांचा जन्म जाणून घेतोय, मी स्वतः लोकांच्या घरोघरी जाणार आहे, माझ्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेणार आहे. त्याच्यानंतर योग्य तो निर्णय होईल. उद्या कदाचित ना का या ठिकाणी
झाली नाही, दोन्ही राष्ट्रवादीची आघाडी फिसकटली तर तुम्ही परत थांबणार का पक्षात?
असं आहे की एकदा आपण राजकीय निर्णय जाहीर केल्यानंतर जर तरची शक्यता ठेवू नये, त्याच्यामुळे मी आज बाहेर पडतोय.
सुप्रिया सुळे असं म्हणतात, सुप्रिया सुळे असं
अध्यक्ष म्हणून टीम उभा केली, त्या टीमचं काय आता?
ही टीम, ऐका ना, ही टीम तुम्ही म्हणताय की मी शहराध्यक्ष म्हणून टीम उभी केली, ही टीम माझी नाही, तर ही पवार साहेबांची आहे. माझ्यासारख्याची ती पात्रता नाही, माझ्यासारख्याची पात्रता नाही की
दादा, पण ऐन निवडणुकीच्या काळामध्ये एक शहराध्यक्ष पक्षाला अडचणीत सोडून जातो आणि प्रत्येक जण पक्ष सोडताना हीच भाषा बोलतो, ह्याच्यापेक्षा वेगळी भाषा नसते. तुमच्या त्यांच्यात फरक काय मग?
असं आहे की जे गेलेत त्यांनी थेट नाही का नेत्यांशी भेटून नाही का बीजेपी मध्ये गेले. मी तसा नाही.
मग ते गेलेच ना शेवटी.
नाही, कालही तुम्ही भेटला होता सुप्रिया सुळेंना.
कोणी विकासासाठी गेलं, कोणी तत्वासाठी गेलं, तेच आहे.
दादा, तुम्ही काल सुप्रिया सुळेंना भेटलेला होता, भेटलेला होता, त्याच्यात तोडगा निघाला नाही का मग?
मी ताईंना भेटलो, मी ताईंचे आशीर्वाद, मी तुम्हाला काय सांगितलं, कुठल्याही प्रकारची कटुता नव्हता.
4 तास तुम्ही बैठक केली.
6-7 तास.
मी ताईंचे आशीर्वाद घेऊन बाहेर निघालोय.
तुम्ही
नाही नाही, पण तुम्ही सांगितलं नाही का त्यांना? ताईंनी तुम्हाला काय सांगितलं?
महापालिकेची निवडणूक लढवणार आहात, तुमच्या विरोधात जर का शरदचंद्र पवार पक्षांच्या उमेदवार दिला, राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आला
उमेदवार असला तर काय भूमिका असेल?
असं आहे, माझी पार्टी माझ्या विरोधात उमेदवार नक्की देऊ शकते, कारण की लोकशाही आहे.
तर त्याच्या विरोधात तुम्ही लढणार आहात का?
त्यांनी दिला तर शेवटी खिलाडी वृत्तीने मला निवडणूक तर मला लढायची का तर मी लढणार आहे. माझ्या विरोधात कुणी उमेदवार येऊ, एक्स you Y you किंवा कोणी येऊ, शेवटी मला निवडणूक लढवावी लागणार आहे.
अहो दादा, पण तुम्ही आता राष्ट्रवादीमध्ये नाहीयेत, विशाल तांबे निवडणूक लढवणार नाहीयेत, अशा काळात तुम्ही पवार साहेबांना एकट्यात टाकले असं वाटत नाही का तुम्हाला?
पक्ष लढणार आहे का?
मला असं वाटतं की सन्मान्य पवार साहेब हे माझं दैवत होतं, श्रद्धास्थान होतं आणि कायम राहील. एखादी निवडणूक किंवा अशा प्रकारे नका राजकारणामध्ये घडलेल्या घडामोडी कुणावरची श्रद्धा कधी कमी करत नसतात. आता राहिला विषय, तुम्ही कोण कोण पार्टी सोडून गेले बोलताय. ज्या क्षणी मी पार्टीचा राजीनामा 6:01 ट्विट केलाय, त्याच्यानंतर पार्टीच्या पॉलिसीच्या विरोधात म्हणजे.